तुम्ही त्याला उजवीनं जोड द्या, कुठली गाडी आम्ही पाडतो.
हा, उजवीनं जोड द्या कुठ,
फक्त उजवीनं जोड द्या त्याला एखादा, कुठली गाडी कुठलीही गाडी महाराष्ट्रातली पाडतो आम्ही सांगून.
म्हणजे कुठली बी महाराष्ट्रातली गाडी सांगून एवढा आत्मविश्वास आहे बैलावर.
एवढं बैल पळे.
हा
आज तो आहे ना वन बी एच केचा मालक शंभू, चार छकड्यां गाडी पाडली त्यांना शंभूची.
हा
आज शंकरपटातला टॉपचा बैल लखन.
हा
तुम्ही कोणाला जर विचारलं नगर पासून मध्य प्रदेश पर्यंत तर लखनचं नाव सांग, इतका आहे.
हा सांगणार. आता
आतापर्यंत त्यांनी अठ्ठेचाळीस शर्यती अं, त्यांनी अं, एक नंबर केले.
एक नंबर केले.
आम्ही किती आमच्यासाठी पैसे महत्वाचे नाही, ते किती पर्यंत ते झाले एकावन्न लाखाचे, पण आम्हाला त्यांनी यापेक्षा जास्त दिले तरी आम्हाला नको.
नको, बैल महत्वाचा आहे तुमच्यासाठी.
बैल महत्वाचं. आता आम्ही चॅलेंज करून सांगतो, कोणता बैल गाड्यात घाला, बैला बैला नोडीत आणलं पाहिजे आपण.
हा मित्रांनो बघा, मालकांनी एवढं ठामपणे सांगितलं की महाराष्ट्रातला कोणताही बैल तुम्ही अं, लखन बरोबर घाला, म्हणजे उजवीनं द्या ना जोड, उजवीनं कोणताही बैल घाला, आम्ही कोणाचीही गाडी मारू शकतो, असा आत्मविश्वास देणारा आजपर्यंत बैलगाडी क्षेत्रात मालकच नाही.
हा.
मंडळी, आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ आपल्याला वेळेत बघायला मिळतील. जय जवान जय किसान. आज आपण फलटणच्या मैदानामध्ये आलेलो आहे. आपल्या सातारा भागात किंवा सातारी छकडीला अनेक बैल पळतात, परंतु नाशिक रिंगी छकडीला जबरदस्त बैल पाहणारे ह्याचं नाव लखन आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या गटामध्ये आजच्या मैदानात ही गाडी पळालेली आहे. एकदम जबरदस्त आणि रेकॉर्ड ब्रेक गाडी पळालेली आहे. गाडी अशीच जर आजच्या पिकअपनं पळाली तर गाडी एक नंबर करल असं मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आपल्या बरोबर संभाजीनगर ना, संभाजीनगर वरून आलेले आहेत मालक. आपण संवाद साधूया की बैलाविषयी, बैलाचा इतिहास थोडासा जाणून घेणार आहे. मित्रांनो, दोन्ही बैल बघायला गेले हो का. सातारा भागातील आपण बैल तर बघतोय, परंतु संभाजीनगर वरून एवढ्या लांबून ही बैल आले आहेत. परत आपल्याला मुलाखत घेता येणार नाही, त्यामुळे आपण आज घेणार आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम अभिनंदन. गाडी एकदम जबरदस्त पळाली, जी एक नंबरच्या फ्लॅटचा मानकरी झाली होती गाडी, त्या गाडीच्या गटामध्ये आपली गाडी फरकानं लागली. आज काय आनंद इकडे सातारा छकडीला आल्यानंतर.
नाही, सर्वप्रथम आपलं धन्यवाद. आनंद तर असणारच आहे, खरं तर हा खेळ काय आमचा नाही, आम्ही शंकरपट खेळणारे लोक आहे. आमचे बैल तीनशे फुटात पळतात, परंतु ओम आमचा या ठिकाणी पहिला बऱ्याच वेळा पळालेला आहे, चांगल्या चांगल्या बैलात.
हा
पण आज लखन पहिल्यांदा आम्ही आमच्या इकडे एक छोटासा खेळ झाला होता, त्याच्यात आम्ही लखन पळून बघितला होता आणि चांगला पळाला.
हा
आणि आज आता चांगली गाडी झाली, ठीक आहे, ती कोणाची गाडी हार जीत हा खेळातला एक भाग आहे, परंतु आम्हाला आज आनंद आहे की आमच्या बैलाने एवढ्या लांब येऊन आमची शान इज्जत शंकरपटात त्यांनी आतापर्यंत एकावन्न बावन्न नंबर झाले, तो एका पल्ल्यात नंबर घेतो, तो कोणाला नंबर देत नाही, पण त्यांना त्याचीच शान आमच्या आज इथं ठेवली.
टॉपलाच पळतोय तिकडं.
टॉपला, तिकडे टॉपचा आहे तो, इथे आज टॉपला पळाला आणि त्या अं, देवाच्या आशीर्वादाने, भाद्रा मारुतीच्या आशीर्वादाने शंभर टक्के संध्याकाळी फायनल होईल अशी अपेक्षा आहे.
आज एक नंबर करा अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
नाही, thank you. शंभर टक्के तुमच्या शुभेच्छा अं, मनापासून स्वीकार करतो आणि होईल अशी अपेक्षा आहे.
फक्त काय होतंय, एक मी सांगू इच्छितो की काय होतंय, मी अनेक रिंगी छकड्याच्या गाड्या बघतो, गट सेमी, थोडस फायनलला सुट्टीला वगैरे तुमचं थोडस तुम्ही लक्ष द्या. सुट्टीला जर तुम्ही लक्ष दिलं तर शंभर टक्के तुमची गाडी एक नंबर करणार.
नाही, खरं आमच्याकडे सुट्टी मेकर म्हणून आमचे आकाश भाऊ असेल, आमचे अं, विकास आहे, अर्जुन भाऊ आहे आणि हे आमचे सगळे एकदम आवी दादा आमचे परफेक्ट माणसं आहे शंकरपटातले, पण नक्कीच इथं पण चांगली सुट्टी.
हा, काय आता याचा थोडासा इतिहास सांगा की बैल कुठून घेतला होता तुम्ही किंवा किती मैदानात चमक काम केलंय त्यानं?
नाही, आम्ही बैल आमच्याच जिल्ह्यामधून घेतला, जालना जिल्ह्यातून घेतलेला आहे. आमच्या शेजारचा जिल्हा आहे जालना, तिथून आम्ही बैल अं, विकत घेतलेला आहे.
हा
आणि बैल शंकरपटातच आधीपासून पळत होता आणि ह्याही वर्षी शंकरपटात होता.
हा,
आता प- फेऱ्याच्या खेळात आज बैल दुसऱ्यांदा पळाला.
दुसऱ्यांदा पळालाय.
आमच्या तिथं एक छोटासा खेळ झाला होता तिथं पण, तिथं पण चांगला पळाला होता, पण सोबतचा बैल पळाल्यामुळे गट पास नाही झाला. आज आज गट पास झाला, सेमीला आहे.
आणि पायरा कोण होता आता त्याच्या बरोबर?
आता आमच्या तिकडचा देवाभाई म्हणून बैल आहे तळेगावचा.
इकडे तो पाठीमागे दिला होता तो समर्थ अजित बेगडे.
हा हा तो देवा, हा हा तो देवा, हा तो देवाभाई.
हा, मिल्का देवा गाडी पळत होती ती, त्याच्या बरोबर पळाली. आणि आता एवढा बैल पळतोय सातारा भागात कसं आहे, तुमच्याकडे बैल पळाला की इकडं बैलाला मागणी होत असते, काय किमतीला पैशाला मागितलाय नाही असं?
हा नाही नाही, बैल अं, बरेच फोन आले बैलाचे, पण बैल काही द्यायचा नाही आणि हे मला कधी बैल विकत नाही.
हा हा हा,
आतापर्यंत आम्ही कुठला बैल विकला नाही.
विकला नाही, एक नाद आवड म्हणून.
हा, ते ओमला किती मागणी आली इकडे सगळ्या सातारा भागात सगळ्या बैलावाल्यांना माहिती आहे, आम्ही बैल दिला नाही.
तरी की साधारण किती ओमला किती मागणी आली होती?
ओमला एकावन्न लाख रुपयाला घरी येऊन मागितला होता, बैल दिलेला नाही.
हा,
आणि सगळ्याच अं, गाडा मालकांना माहिती इकडे.
आणि ह्याला
हा नाही, याला हा बैल आम्ही आतापर्यंत याचा द्यायचा विषयच नाही.
आणि आज आता भरपूर तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओ पडल्यानंतर किंवा आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर गाडी एवढी जबरदस्त पळाली, त्यानंतर भरपूर लोकांचा फोन येतील.
हा हा. नाही, बैल देण्याचा काही विषयच नाही, कारण की बैल देण्याचा काही विषय नाही.
हा
त्या बैलाने या वर्षभरात आमच्या इकडं अं, पूर्ण महाराष्ट्रात, समजा हा तुमचा परिसर जर सोडला मराठवाडा, आमचा मराठवाडा विदर्भ केसरी म्हणजे तो कोणाला नंबर घेऊन देत नाही, तो बैल तो बैल पळतो कुठल्याही बैलात पहिला राहू द्या, नंबर एक तोच करतो.
नाही घेऊन देत. कसं असतंय नक्की सेकंद वरती तुमच्याकडे गाड्या काय असतंय, कशी सांगा जरा शर्यत?
हा सेकंद आमच्याकडे एकच गाडी पळती, ते तीनशे फुटाचं अंतर असतं आणि अं, तीनशे फुटाच्या अंतरमध्ये अं, जवळपास जसा रस्ता कमी जास्त असतो, कुठं खराब असतो, पण अं, वीस पंचवीस अं, मिल्याचा अंतर असतो, मिली पॉईंटचा, तेवढ्या अंतरानं तो गाडी नेहमी करत असतो कंटिन्यू, रोज रोज एका दिवसात दोन दोन पण पट केलेले त्याने, तरी तो पहिला दोन दोनशे किलोमीटर लांब जाऊन सुद्धा तो परत पहिलाच क्रमांक घेतो.
हा हा हा, रोज पहिला क्रमांक.
आम्हाला तिथे काही भीती नसते अशी. इकडे कसं आता हे गाड्या पहिल्यांदा आम्ही तिकडे आम्हाला माहिती आहे आम्हीच राजे.
हा बैल मित्रांनो लखन आहे, तो दोन नंबरच्या गटामध्ये पळाला आहे आणि हा तीन नंबरच्या गटामध्ये दोन्ही गाड्या गट पास झालेले आहेत. फायनल साठी काय उत्सुकता आहे तुम्हाला आज?
फायनलसाठी काय उत्सुकता, आता बैल पळतील, आज काय खेळ आहे हा, जय पराजय काहीतरी होईल, पण शक्यतो आज आम्ही फायनल करू अशी अपेक्षा आहे आम्हाला.
हा, हा,
लखनकडून अपेक्षा आहे.
तसं तुम्हाला गटालाच फायनल झाले का आनंद झालाय
हा, हो हो नक्की. आता लखनकडून आम्हाला अपेक्षा आहे का तो फायनल करून देईल.
करून दिल.
आमच्या ओमकडून पण आहे, पण ओमची तब्येत थोडीशी बरी नाही.
हम्म.
आज तो या ठिकाणी हाणायला नाही तर आम्ही दवाखान्यात आणला होता, पण परंतु तरी पण खेळवला.
दादा काय आज काय आनंद आहे?
आज खूप आनंद झाला.
हा, एवढ्या लांबून तुम्ही आलाय, किती किलोमीटर वरून आलाय?
साधारणतः तीनशे साडेतीनशे किलोमीटर इथं रात्री.
ती कधी आला होता इथं? रात्री रात्री मुक्काम केला.
हो, आठ वाजता आलो होतो.
आता बैल बघा एवढा पळून येऊन सुद्धा बसलाय, म्हणजे बैल किती आराम करतोय.
हो.
आणि असं आम्हाला समजलं होतं की घाटामध्ये सुद्धा याला मागणी झाली होती बैलाला.
हो, झाली.
झाली
किती रकमेला झाली होती काय?
नाही, ते नाही मागितला होता, पण आम्ही द्यायचंच नाही बोललो, त्याच्यामुळे ते काही नाही.
चांगल्या रकमेला मागणी झालेली.
चांगल्या रकमेत झालेली आहे,
हम्म.
ते
पण त्याचे पैशात काही त्याचं तोल नाही, त्याच्यामध्ये पैशाची काही किंमत नाही.
हा, बरोबर बरोबर. मित्रांनो बघू शकताय एक जबरदस्त, आणि आज तुम्ही सेमीला ही गाडी लागल्यानंतर न जरूर बघा आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही दोन्ही बैल तुम्हाला बघायला गावतील.
दादा, एक मेन मालक राहिले ना.
हा
आम हे बैलाचे मालक आहे आपले मनोहर पाटील चव्हाण.
हा. दादा सर्वात प्रथम आपलं अभिनंदन की गाडी एवढी तुम्ही एवढ्या लांबून येऊन आज साताऱ्यात चांगली गाडी पळाली. नाव सांगा आपलं.
मी मनोहर चव्हाण, हे लखन आणि ओम बैलाच मालक, करोडी गाव माझं, छत्रपती संभाजीनगर.
हा हा, दोन्ही बैल आपलीच आहेत.
दोन्ही बैल माझे.
आणि काय बैलांना आज खरोखर नाव केलं. आपण खेळ असतोय.
हा हा बैल आधी पण पळवलेला आहे मी.
हा हा
हा पूर्ण टॉपच्या बैलात बैल पळवला.
हा
निंबूतलं शरीर फायनलला पण होता ह्यो.
हा
अं, याचं अं, बलमा आहे ना, बलमामध्ये बैल होता, फायनलला होता.
हा बर. आणि हा लखन आज पहिल्यांदाच आला इकडे.
हा हा न- शंकरपटातला टॉपचा बैल लखन.
हा
तुम्ही कोणाला जर विचारलं नगर पासून मध्य प्रदेश पर्यंत तर लखनचं नाव सांगा, इतका आहे.
हा, सांगणार. आता
आतापर्यंत त्यांनी अठ्ठेचाळीस शर्यती अं, त्यांनी अं, एक नंबर केले.
एक नंबर केलाय. आज एवढी चांगली गाडी पळाली, म्हणजे ज्या गाडीनं म्हणजे आपण
तुम्ही त्याला उजवीनं जोड द्या, कुठली गाडी आम्ही पाडतो.
हा उजवीनं जोड द्या कुठ,
फक्त उजवीनं जोड द्या त्याला एखादा, कुठली गाडी कुठलीही गाडी महाराष्ट्रातली पाडतो आम्ही.
म्हणजे कुठली बी महाराष्ट्रातली गाडी सांगून, एवढा आत्मविश्वास आहे बैलावर.
सांगून. एवढा बैल पळे.
हा
आज तो आहे ना वन बी एच केचा मालक शंभू, चार छकड्यां गाडी पाडली त्यांना शंभूची.
हा, मग जबरदस्त गाडी पळाली आज तुमची.
हा, बैल स्पीडच द्या.
काय आपला व्यवसाय काय आहे किंवा काय?
मी मूळ हॉटेल व्यावसायिक आहे.
हा
ऍक्सिडेंटली याच्यात आलो दोन वर्षापासून, म्हणजे दोन दिवसापूर्वी मला दोन वर्ष झाली शर्यतीत यायला.
हो,
त्याच्या आधी आम्ही शर्यती मी शर्यत बाजून चालू असली तरी पाहायला जात नव्हतो.
म्हणजे एक तुम्ही नवीन आहे शर्यतीत.
तसं आमच्या अं, याच्यात आहे, आधी वडील आजोबा या शर्यतीत होते, आम्ही नव्हतो कोणी.
हा हा, पण बघा ना आज बैल किती लोक प्रयत्न करतात पण बैल चांगली पळणारी मिळत नाहीत, परंतु आज तुम्ही दोन वर्षात येऊन सुद्धा तुमच्या दावणीला एवढी जबरदस्त बैल आले ती. काय सांगता?
नाही, हे विकत घेतले बैल, खरं सांगायचं म्हणजे हे पंचवीस लाखाचे बैल आहे दोन्ही विकत घेतले.
हा हा, पंचवीस लाखाची बैल आहेत.
हो, विकत घेतले.
आता मला असं कळालं की घाटामध्ये सुद्धा मागणी झाली होती मोठी बैलाला किमतीला.
घाटामध्ये मोठी मागणी झाली होती, पण आमचं पैशासाठी नाही येत आम्ही.
हा.
आम्ही छंद आहे आम्हाला, नाद आहे, नाद आहे आणि बैल आमचं खरं तर नादही पुरवत आहेत.
तरी आम्हाला प्रेक्षकांना सांग. हा.
मी सगळ्याच त्या बैलाच कायम रोज धन्यवाद म्हणतो की ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला एक चषका आणि पहिला नंबर या दोन्ही गोष्टी घेऊनच आम्हाला वापस पाठवले.
तरी अंदाजे आम्हाला सांगा की कितीपर्यंत मागणी झाली होती, लोकांना कळावं ना त्याचं मोल काय आहे आज महाराष्ट्रात भरपूर.
आम्ही किती आमच्यासाठी पैसे महत्वाचे नाही, ते किती पर्यंत ते झाले एकावन्न लाखाचे, पण आम्हाला त्यांनी यापेक्षा जास्त दिले तरी आम्हाला नको.
नको, बैल महत्वाचा आहे तुमच्यासाठी.
हा. बैल महत्वाचं. आता आम्ही चॅलेंज करून सांगतो, कोणता बैल गाड्यात घाला, बैला बैला नोडीत आणलं पाहिजे आपण.
हा. मित्रांनो बघा, मालकांना एवढं ठामपणे सांगितलं की महाराष्ट्रातला कोणताही बैल तुम्ही अं, लखन बरोबर घाला, म्हणजे उजवीनं द्या ना जोड, उजवीनं कोणताही बैल घाला, आम्ही कोणाचीही गाडी मारू शकतो असा आत्मविश्वास देणारा आजपर्यंत बैलगाडी क्षेत्रात मालकच नाही.
हा.
अशी गाडी सुद्धा ज्यांना बघायचंय त्यांना दोन नंबरचा गट आजच्या फलटण मैदानातला बघा. खरोखर फायनल साठी शुभेच्छा. आपण बैलगाडी क्षेत्रात नव्हे.
तीन, हा बैल तीन मध्ये पळाला, हा दोन मध्ये पळाला, हा तीन मध्ये पळाला, हा दोन मध्ये.
हा नाही नाही हा तो दोन मध्ये पळाला.
हा
ते पळ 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 बघूनच आम्ही इथपर्यंत आलोय. म्हणजे बैलांना आम्हाला बोलावलेलं, तुम्ही बोलावलं नाही किंवा आम्ही आमच्या पद्धतीने.
बर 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 राईट राईट. म्हणजे आम आम्हाला माहिती आहे की बैलामुळे आपल्याला नमस्कार आहे.
हा बरोबर. बैल जोपर्यंत आपल्या दारात आहे तोपर्यंत आपल्याला किंमत आहे.
हो, शंभर टक्के.
बघा ना, तरी सांगा जिल्हा कुठून किती लांबून आलाय तुम्ही?
आता आम्हाला साधारण हे तीनशे किलोमीटर अंतर आहे. आम्ही तीनशे किलोमीटर आलो. मी आता सकाळी आलो, बैल आमचे कालच आले. काल दिवसभर बैल प्रवासात होते. म्हणजे मला वाटतं साडेबारा वाजता आम्ही गाडीत बैल भरले, इथं बैल आठ वाजता पोहोचले. एवढ्याच्या देऊ नाही.
आज नाशिकची मग तुमच्या भागातली बैल किती आल्यात?
खूप बैल आहे आमच्या, हाही बैल आमच्या भागातला चांगला पळणार बैल आपण.
हा
गटपास होणार तुम्हाला आताच सांगतो बैल.
हा
अं, म्हणजे जवळपास आमच्याकडे पंचवीस बैल इथं आलेले आमच्या भागात.
पंचवीस बैल आलेले. आणि
आता आम्ही वीस तारखेला पण शर्यत खेळतोय, खेळायला येणार इथं. पण आता आम्हाला सध्या पैरे नाही चांगले दोन्ही बैलांना.
हा हा पैरे दोन्ही पैरे नाही, पैरा चांगला पाहिजे आणि आता नक्कीच होतील पैरे चांगले.
हा बैल आम्ही आलो त्याच्यासाठी का आमचा बैल लोकांना दाखवण्यासाठी आलो की आम्हा आम्हाला तुमच्या टॉपचे बैल पाहिजे द्या, याच्यासाठी
दाखव काय आहे आम्ही. हा इतक्या दिवस तुम्ही मागितलं असतील ना पायऱ्या लय जणांना.
मागितल्या. जाऊ दे त्या विषय. आम्ही ते तोंडावर सांगतो, पैसे घे भाऊ, काय लागत तुला, पण बैल दे, तरी कोण देत नाही.
हा आता होणार पायऱ्या तुमचं.
हा
बघा सातारा छकडीत आज आलेले, परंतु एकाच दोनच बैलांचा पहिले एक दोन गटात दोन तीन गटात गाडी पळाली, परंतु सगळी चर्चेचा विषय लोक येऊन बैलाला बघायला लागली. मी जरी या ठिकाणी आलो याच्यावरून तुम्ही समजून जा की हा बैल किती पळत असतील. अं खरोखर दादा तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा. मी एक सातारा छकडीतला माणूस आहे, तुम्ही फक्त सुट्टीला बैलच चांगली सोडा, शंभर टक्के तुमचा.
नाही, सुट्टी तर आम्ही म्हणतो, आम्ही एक छकडी मागं सोडा तुम्ही, तरी आमचे बैल होतील.
हा हा
पण आम्हाला सध्या दोन्ही बैलाला पैरे नाही चांगले.
हा हा बर बर
लक्षात घ्या. आम्हाला बैलाला ज्यावेळेस पैरे भेटन त्यावेळेस आम्ही फायनल घेऊ, एकच नंबर.
एकच नंबर करणार.
आणि झाला असं दोन्ही डावीलाच पडते आमचे, नसता आमचं सगळं घरचं सगळं बाजारानं घरचं ज्या
हा बघा मित्रांनो, चांगली बैल पळाली. परत एकदा बैल बघा. आता बैल पळून आलाय, गटाला तरी बसलेला आहे. दोन्ही बाजून इकडून फिरून बैल दाखवा. एकदम जबरदस्त नाशिक रिंगी छकडी, या रिंगी छकडीला ही दोन्ही बैल पाहणार आहेत. परंतु संभाजीनगर या ठिकाणाहून आजची ही बैल आलेली आहेत. खरोखर दादांना शुभेच्छा फायनल साठी.
चला, धन्यवाद.
धन्यवाद, अभिनंदन.
तुमचे.